जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जायगाव तालुका खटाव येथे श्री जानुबाई यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या जायगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या जायगाव मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व कळंबीच्या शंभूची चिठ्ठी ही सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनमधून निघाली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनमध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व कळंबीचा शंभू आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमीसाठी विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाला व कळंबीच्या शंभूला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.